संपतराव उठा.
बस बस बस, तू उठा.
अरे
आईला एक तर लय दिवसातून दिसतो, दर्शनच लय दिवसातून दिसत.
माणूसच तसा आहे मी.
कसं काय येणं केलं आज?
का भाऊ दर्शन देतो मी. हा, कसं काय नाही केलं?
हा.
काय नाही, का असली गोष्ट सांगायची तुम्ही जाता जाता जावा तोंडावर फेकून.
सांग की.
ते काय मान किंमत इज्जत काय आहे का नाही?
हा, तरी म्हणलो तो पान कसं काय हालत नाही.
हा, राईट.
चालला आता काय?
चाललंय मग जाता जाता आपलं म्हणलं जावा कानावर फेकावं गोष्ट
गोष्ट चांगली असली पाहिजे, जर मोकळं का संडाळ आणलं काय तरी मग.
ऐकायच्यात का का जाऊ?
नाही नाही, असं कसं, असं कसं.
घ्या घ्या इकडे घ्या.
बघा तसं काय हो, ही झालं नाही पाहिजे.
अरे हो का, बेवडा माणूस आहे पण शब्दाने कोरा आहे.
हं, सांग नाही मनापासून नाही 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 नाही, मला माहिती आहे तू सगळं सगळं गावाच्या खबरा तुझ्याकडे असतात.
ते काय आहे?
जेवढं आहे तेवढं दिलं हो.
150 रुपये खायला चिलटाचे गांड धुवून पिणारा माणूस तीच म्हणलं शंभराच्या आणि पन्नास.
ही बघ खिसा तुझ्या समोर मोकळा केलाय. आयला एवढं मोकळं हाय ते दिलं राव. आता काय सगळं बँकेत तुझ्या खिशात घेऊन हिंडतोय का?
हो का, तुम्ही माझ्या जीवासाठी मी तुमच्या जीवासाठी.
नाही, म्हणूनच आपण एकामेका जीवाचे.
ऐकून घ्या ना दाद्या, नाही होय ती मशीन कोणाची नेमकी?
सांग. माझी आणि त्याची
त्याची आणि तुमची.
एकत्र घेतली होती आम्ही.
दाद्या म्हणत होता त्या संप्याच्या गांडीत दमच नाही मशीन घ्यायची.
असं कसं काय म्हणलं तो?
ते मला काय माहित कसा मला स्वतःला म्हणलाय राव.
तुझ्यापाशी म्हणला का कोणाकोणाशी म्हणलाय?
त्या दिवशी गाडी आणत होता तो, तर ते म्हणला त्या दिवशी येऊन पाया पडला, म्हणला संपतराव माझ्या
मी मागा त्या दिवशी खड्डे मागा करायला गेलो, तुम्हाला माझ्या 2 दिवस लागत आहे.
भाड्याने दिली त्याने तिकडे मशीन तिकडे कुठेतरी बाहेर.
नक्की का? शब्दात बदल नाही फक्त.
शेंद्रावणी डोकं करायचं शेंद्रावणी.
बघा खोटं बोललात बघ.
हो का, बेवडा माणूस आहे पण शब्दाने कोरा आहे. कोणाचे चुकले लागत नाही, भांडणाशिवाय लागल्याशिवाय सोडित नाही.
म्हणलास कसं काय बघून जाय. चल बरं तू.
हा चला ना पुढं आलो ना.
हा तू तू फक्त.
करा आता शेंद्रावणी डोके एकमेकाचे, माझं काय करायचे? तर माझं पकलं देव भुकलं, मातीत गेलं सगळं. अजून 5-50 व्हायला पाहिजे तर हायला का दादा, त्याच्याकडून 5-50 उकळावं लागतं. बुटाच्या नाड्या बांधून कुठे निघाला येऊ? हो दादा शेठ,
हरला का राहुल?
मग
आज चक्क शोधित बसा बसा.
म्हणजे काय सारखा पेलेलाच असतो काय मी?
आता गाव म्हणतंय, मला काय माहिती पितो का काय करतो.
गाव काय म्हणजे गाव म्हणजे मी हनुमान आहे मग आहे का? गावात चाललो होतो म्हणलं एखादी आतली गोष्ट जावा कानावर फेकून
पाटकुनी बोल, मला जायचंय काम आहे. मशीन लावलेलं आहे तिकडं.
सांगतो, पण इमान बिमान काय आहे का नाही, इज्जत बिज्जत?
अरे मस्त इज्जत दिली, आता बसा म्हणले, अजून काय डोके घेऊन नाचू का? बस सांग लवकर.
खिशात हात घाला, खिशात हात घातल्यावर इज्जत असते, असं बस तोंडा नसते इज्जत काय.
अरे राहुल्या, खिशात हात घातला की तू जाऊन पिऊन जातो निघून कुठं पण.
काय राव, काय इज्जत बिज्जत बघा
लय महत्वाची आहे का?
नसल्या एखाद्या चाललं मी हायला.
थांब थांब थांब, सकाळ सकाळ एक काम कर, होगी 5 रुपये घे.
मी काय भिकारी भिकारी काय?
अरे पैसे
गवतावाणी पैसा आहे माझ्याकडं. लोक गटुडं बांधून नेते म्हणून दाखवत नाही. आणि 5 रुपयाचं काय करायचं झालं?
बेवडं. अरे थांब थांब थांब, किती पाहिजे तुला?
बघा, 400-500 काढा.
चल, घे 500. पण बातमी ना असली भारी निघली पाहिजे ना.
पाहायला दिल. दादासाहेब ती मशीन कोणाची?
मशीन ते ह्याची आहे, दोघा ते आमच्या.
संप्या.
हा, संपतराव.
संप्या तर म्हणला दादा माझ्या पाया पडला तेव्हा त्याला पार्टनरशिप मध्ये घेतलाय.
असं बोलला?
तोंडावर बोललाय माझ्या. गाडीवर आलं तर त्याच्याच गाडीवर आलो, गेलाय आता गावात.
त्याची कशी हिंमत झाली? अरे अजून नेहमी पैसे बाकी घ्यायचे, मीच घातले सगळे.
कुणी?
मी.
ए, तुमच्याकडे काय रुपया नाही म्हणलं ते नुसतं टाकडं बुट एकाचे, पॅन्ट एकाची, आंगडे एकाचे, चष्मा तिसऱ्याचा.
अरे तुला तर माहिती ना, 500 नोट दिली की. अरे राहुल्या, असं जर असतं तर तुला आता 500ची खट नोट दिली असती का?
हा राव, ती बी खरं आहे. ते काय बेकार जाऊनच ऐकायची तेव्हा पण.
तसं म्हणायची हिंमत कशी झाली?
अरे तुम्ही ते ऐकली होती जणू मशीन का काय?
नाही नाही नाही, दोघा ते.
दोघात होय.
त्याच्या आईला त्याची ती कुठे देऊ?
गेलाय गावात.
तू खरं बोलतोय?
हो का, बेवडा माणूस आहे पण शब्दाने कोरा आहे.
कुठे गेलाय तो?
आपण कोणाच्या चुकल्या लावत नाही आणि बांधणं लावल्याशिवाय सोडत नाही. बघा तुम्ही जाऊन तुमचं काय ते.
एक काम कर.
काय हो?
2 मिनिटं जाऊन तर येऊ लगेच.
काय करता?
गाडी बस.
काय करता?
त्याला घोडा लाव ना.
एक काम करा ना, हो पुढं मी आलोच, माझ्याकडे आहे ना गाडी.
येतो का नक्की?
जरा तुम्ही.
नाही आल्यावर खोब्यातूनच काढीन तुला.
मला खोब्यातून काढतो वय? करा तिकडे शेंदारून डोके एकमेकाच्या, मला काय करायचे? माझं पकलन देव बुकलं, चाललो मी.
मरशील नाही एका दिवशी.
ती जाऊ दे, मरू दे.
काय? तू मला सांग.
तू नीट राहा.
काय?
मराठीत नीट राहा, पैसे द्यायचे बाकी अजून.
कोणाला दाखवतो? चल.
हा?
तुला मी सांगितलं होतं ना, तू मला परस्पर कस काय भाड्याला दिली मशीन ती?
ते भाडं बिडं गेलं तुला येत तू आहे ना, तू नीट राहा.
हात हात लावू नको मला तू.
चायला.
हात कस काय लावतो मला तू? तू तू कस काय दिली मशीन म्हणा?
कुठे दिली मशीन? बघ कुठं भाडं चालू आहे मला सांग.
इकून टाकली का तू? कस काय दिली म्हणा?
घरी मशीन.
हात लावू नको मला तू. तू कोण सांगणार रे? हा?
तू आहे ना नीट राहा, हिसाबात राहा, पैसे बाकीच राहिलेले दे.
काय? तू कस काय असे चुकले लावतो सांग मला तू. हा, मायापर्यंत कस काय कानावर येत आहे तू मशीन भाड्याने देतो म्हणून?
आपण कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं म्हणजे?
हा?
माया म्हणायची काय करायची कोणाची? हा?
हा?
काय म्हणायची गरज आहे?
म्हणायची गरज नाही, तू आहे ना नीट राहा, नीट राहा.
हात लावू नका. मी तुला आधीच सांगितलं, गोडीत सांगितलं होतं.
तर ते जाऊ दे, ऐक. हे पण कमी नाही तुला. तू सांग कोण म्हणलंय तुला, एवढं सांग मला फक्त.
कोण म्हणायची काय करायचं? तू भाड्याने दिली की सांग मला परस्पर.
नाही ते अजिबात नाही दिली घरी.
माझ्या कानापर्यंत कसं
घरात आहे. मला काय माहित कोण सांगितले तुला?
हा, डोकं लय गरम आहे बरं का.
हा, माझं डोकं गरम आहे.
मोकार काय
मी पण काय करीन तिकडून डोकं फोडीन. सांग तू, तू आहे ना कोण म्हणलं तुला ते आधी महत्वाचं आहे मला.
कोण म्हणाल काय पाहिजे मला?
हा, मग मनाने काय हवेने बोललं काय तुझ्या कानात? मशीन बिशीन सगळं घरात आहे, मी काय भाडे बिडे देत अजिबात नाही.
तू भाड्याने दिलं नाही? तू एवढं कसं काय म्हणलं मला?
कोण बेवडं?
चल तू चल.
कोण पण नाव सांग मला तू.
तू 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 नाही तू भाड्याने दिलं नाही ना?
गावात 100 बेवडे अजिबात नाही. घरात कोण पाहते? म्हणलं कोण नाव सांग
सांगतो त्याला तुला.
काय राहुल शेठ?
काय दादा शेठ, काय संपतराव?
तो दादाला काय म्हणला?
याला घ्या वर घेऊ.
काय म्हणला?
उभा कर, उभा कर. त्याशिवाय नाही जमणार. ए अरे उभा राहा.
की करायचं होतं तुला पैसे घेऊन? किती पैसे नेले माझ्यापासून तू?
ए पैसे गवतावाणी पैसा आहे माझ्याकड.
कसलं गावात रे?
अरे इकडे बघ तू, माझ्याकडून किती घेतले पैसे? किती? कोण आहे तो? हा? कोण आहे हे सरलं बघ, याच्या विश्वास तुझा तू.
ए पैसे तर काय बोलत तू, गवतावाणी पैसे.
अरे संपा याला हान.
अरे अरे ते अहो, भाऊजी काय करताय? अहो, अहो, सोडा.
पैसे दे.
काय काय?
अहो, सोडा ते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे काय म्हणलं माहिती का?
अहो, सोडा की ते.
जोर के हाण
अहो, तुमच्या पाया पडते. अहो, नका मारू त्यांना. अहो, सोडा की.
पैसे.
तो मारण हो, तो मारण. अहो,
अशा चुकल्या लावितो.
थांब, थांब, थांब.
अहो, सोडा, सोडा.
याला आहे ना काय झालंय ते आधी यांना सांग.
अहो, सोडा.
काय काय झालंय ते सांग आधी.
येणं म्हण मशीनी केली आणि यांच्या आमच्याकडून पैसे घेतलेत.
थांबा की जरा तुम्ही.
डोक्यात दगड घालीन.
अहो, थांबा भाऊजी. काय करताय तुम्ही?
पेला म्हणून जाऊ दे वाटतं.
काय केलंय त्यांचं?
आहे का अंगात जीव राहिले का त्याच्याकडे काही?
अहो, काय झालंय मला कळन का आधी?
अरे मी काहीच केलं नाही.
यांनी भांडणं लावली आमच्यात माहिती का?
अहो, ऐका, अहो, थांबा की तुम्ही जरा.
तरी पण
आम्हाला दगड नाहीत काय? ए, नाटक करतो काय तू?
अहो, हा ऐका ना आधी, मला सांगा तर नेमकं झालंय काय?
ह्याने ना काय झालंय आमच्या दोघांच्यात मशीन आहे. आम्ही दोघं आहे ना काही करू. हे म्हणतोय इकडं भाड्याने दिली आणि हे म्हणतोय भाड्याने पैसे खातोय आणि ह्याला सांगितलं. हे लायकीचं नाही अजिबात ही.
ए, तू
अहो, गप्पा की.
काय तू?
अहो, नका ना मारू, तुमच्या पाया पडते.
हा ना, नका म्हणजे बघा ना कसं बोलतोय.
बस बस बस, राहू दे.
अहो, तुम्ही गप्पा ना, तुमच्या पाया
येतंय आणि काही सांगत आहे, पैसे जर परत घेत नाटक करताय मोकार.
अहो, तुम्हाला कळत नाही का भाऊजी? तुम्हाला माहिती आहे ना ते
सुरके, ए सुरके, ह्यांना सांग, आपल्याकड गावतावानी पैसा आहे.
ते मारू दे. मला आहे ना ते पैसा मला आहे ना
तिकडं तिकडं काढे लाव, होय काढे लाव काडी तो पैशाची
अहो अहो, मी फेडते, मी
उंचे लोक
आमच्याकडून घेतो भाडखाव.
देईन तुमचं पैसे. तुम्ही तुमच्या पाया पडते हो, आता सोडा त्यांना,
मला 500 रुपये द्यायचे हा.
हो तू तुम्ही राहून द्या, त्याला समजून सांगा.
अहो, एवढ्या वेळेत जाऊ द्या, परत नाही घ्यायचे ते.
तू मला 500 रुपये मला आत्ता पाहिजेत. ते जाऊ दे मरू दे.
अहो, तुम्हाला मी देते.
हे आहे का पैसे शोधत मागायच्या?
पैसे घेतलेत माझे.
अहो, मी मी फेडीन तुमचे पैसे,
हे लायकीत आहे त्याच्या?
ते म्हणतोय काय म्हणतोय माहितीये
एवढ्या वेळेत जाऊ द्या.
आणलं रे.
का? हे काय म्हणतोय माहितीये का? तुम्हाला गुपित सांगतो पैसे, तुम्हाला गुपित सांगतो पैसे ते झापड घेऊन ये का?
अहो थांबा ना तुम्ही, ऐका ना. मी मी
परत जर याने असलं काही सांगितलं ना आमचं जाऊ दे बरं एका दिवशी आम्ही तरी याला
ए संपे,
अहो, तुम्ही गप्पा. अहो नका, थांब, ऐका, मी तुमचं ना उद्याचे दिवस द्या मला, मी नाही का उद्या तुमचे पैसे देत.
पैसे आम्ही पैशाचं बोलतच नाही.
कोणाचे?
अरे सोडून दिले दान, आता ह्याच्याकडे पैसे येतोय द्यायला आहे का याच्या अंगात जीव?
तुम्ही गप्प असाल का जरा?
ए पैसे आहेत का म्हणजे?
अहो, गप्पा ना, त्यांनी मारून टाकले होतं, काय करता?
अरे ते जाऊ दे, यांनी सोडून दिले, मी नाही सोडणार. मी माझे 500 रुपये तर तू आहे ना आता
अहो अहो
पैसा तुझा पैसा आहे,
यायला येते. हो चल पैसे दे.
चल जा दे, हे आहे का त्यांच्या जा घेऊन ये, जा.
लयच भदेरीला काही एक जा बी एवढ्याला सांभाळते.
जा.
अहो, एवढ्या वेळेत जाऊ द्या, मी देत.
गवतावानी पैसा आहे माझ्याकडे.
पैसे मला आहे ना वसूल करतो
दाद्या तू
चला ना तुम्ही. अहो
मी तुझ्याकडून.
ध्यानात ठेव.
मार खायचंय का तुम्हाला?
एक समजत नाही का हे बेवड्याच्या नादी लागून मोकर काहीतरी
वाघाचं
चला ना तुम्ही.
होण्यापेक्षा. आता त्यांनी डोक्यात घातलं मग आपल्याला कळत नाही का? आपण उगाच बेवड्याच्या नादी लागलोय, आपल्याला फक्त कळायला पाहिजे होतं.
ही अख्ख्या गावाचं बेवडं. अरे मला समजलं नाही, मी तुझ्यावर शंका घेतली.
चल, यांच्या नादी लागून आहे ना एकावं लागेल आपल्याला मशीनच अख्खं.
येड.
बस गाडी त्याला पण 500 वसूल करणार मी.
कधी कधी असं मनाला येतो ना तू इकीचे भरोसा बी नाही भाडे फेडून देतो काय.
मी आहे ना त्याच्याकडून 500 रुपये वसूल करणार. कसं करतोय बघ.
चला.
त्यांनी एकट्याने गाठून आणलं रे लय मला.
हा चला की तुम्ही आता कशाला तमाशा करताय उगाच.
आपण दोघं असतो ना, त्यांना घरात घुसून आणलं असत.
हाणलं असतं, चला म्हणजे मला हाणली असतं. अहो काय करताय तुम्ही?
अरे
तुम्हाला कोणी सांगितलं होतं त्यांच्या नादी लागायला?
गवतावानी पैसा आपल्याकडे सुरके है ना.
हाय त्याला लय बांधून ठेवलंय आता.
<laughs> राईट कपडे सांबडा सर.
अहो त्याला काय म्हणताय लेकराला? तुम्ही हाताने करून ठेवलंय सगळं वाटुळ.
हो, तुला माहिती आहे ना आपल्याकडे गावतावानी पैसा आहे.
म्हणून लोकांच्या असे उदारा खाताना भांडणं आणता का?
मी भांडतो का?
नाही मी भांडते, चला.
असं म्हण ना मग. मला वाटलं मी का भांडलोय. ए हट.
आपला झाला.